AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय नामदार श्री छगन भुजबळ यांनी आज शिर्डी येथे येऊन श्री साईबाबा समाधीचे दर्शन घेतले. त्यांनी साईबाबांच्या चरणी नतमस्तक होत राज्याच्या जनतेच्या कल्याणासाठी प्रार्थना केली. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी माननीय मंत्री श्री भुजबळ यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी मंदिर प्रमुख विष्णू थोरात, जनसंपर्क अधिकारी दीपक लोखंडे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. माननीय भुजबळ यांनी संस्थांच्या कार्यप्रणालीची माहिती घेतली व साई भक्तांसाठी उपलब्ध सुविधांबद्दल समाधान व्यक्त केले. त्यांच्या भेटीमुळे साईनगरीत उत्साहाचे वातावरण होते.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.